छत्रपती शिवाजीराजांच्या पदस्पर्शाने या पावन झालेल्या पुण्यभूमीत प्रथमतः मी तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो. माझी ओळख करून देतो. माझं नाव महेश मोतीराम अवकीरकर. या रायगड किल्ल्यावरती गेली मी बारा ते तेरा वर्ष झाली गाईड काम करतोय. येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताला मी काहीतरी सूचना देत आलो. रायगड किल्ला म्हटलं तर एक पिकनिक पॉईंट नाहीये, देवघरापेक्षा पवित्र ठिकाण या रायगडास मानलं जातं. महाराष्ट्रातली दुसरी पंढरी म्हणजेच रायगड. ज्या मराठ्याने महाराष्ट्रात जन्म घेतला त्याने सगळं काही करावं, देवळं पाहावी, मंदिरं पाहावी, पिकनिक पॉइंट पाहावे, परंतु एकदा तरी या रायगडाची वारी करावी. या रायगडाला पूर्वी चौदा नावाने ओळखलं जात होतं. रायरी, जंबुदी, इस्लामगड, तणस, पूर्वेकडचा जिब्राल्टर, रासी ओटा. अनेक राजवटी आल्या, अनेक नावं पडली. आपल्या राजाने या रायगडाला रायरीचा डोंगर म्हणून ओळखलं. या रायरीला राजाने राजगडावरून पाहिलं. राजांसोबत होते पंत मोरोपंत पिंगळे. या पंताला राजा म्हणतात की पंत, ही रायरी कोणाकडे आहे? का मोकट पडले तर का रिकामी आहे? पंत म्हणतात राजे रायरी आपल्याकडेच. अहो आपल्याकडे म्हणजे कोणाकडे? तर प्रतापगड पाहिला का सर्वांनी? या प्रतापगडाच्या पायथ्याशी एक जावळीचा खोरा आहे. हे जावळीचं खोरं एवढं घनदाट आहे की अस्वलीच्या केसात आपल्या डोक्यातली ऊस सोडलेली सापडेल, परंतु या जावळीच्या खोऱ्यात एक मोकाट बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला कधीच सापडणार नाही. एवढं दाट जंगल आहे. या जंगलामध्ये चंद्रराव मोरे राहायचे. हे मोरे फार गर्विष्ठ होते, उर्मट होते. कारण का तर त्यावेळचा बादशाह माणूस आदिलशाह. जर का मी आदिलशहाची चाकरी करतोय म्हटल्यानंतर माझी बरोबरी करणार कोण? हा गैरसमज झाला मोऱ्यांचा. आपल्या राजाने चंद्रराव मोरेंना जावळीच्या खोऱ्यात राजगडावरून तीनशे पासष्ट गड किल्ल्यांची पहिली राजधानी राजगड, या राजगडावरून राजाने मोऱ्यांना जावळीच्या खोऱ्यात एक प्रेमाचा खलिदा लिहिला. खलिदा म्हणजे लेटर किंवा पत्र म्हणतो आपण. या खलिद्यामध्ये आपल्या राजाने मोऱ्यांना असा उल्लेख केला, मोरे आपण दोघे मराठी आहोत, मराठे मिळून एक स्वराज्य घरदार निर्माण करू. मोरे स्वार्थी, मोरे उर्मट का? तर मी आदिलशहाची चाकरी करतोय, मी आदिलशहाच्या सत्तेत काम करतोय म्हटल्यानंतर माझी बरोबरी करणार कोण? हा गैरसमज झाला मोऱ्यांचा. आपल्या राजाने चंद्रराव मोऱ्यांना जावळीच्या खोऱ्यात एक प्रेमाचा खलिदा पाठवला. मोरे मराठी आहोत, मराठे म्हणून स्वराज्य घरदार निर्माण करू. मोरे ऐकायला तयार नाहीत. मोऱ्याने ताबडतोब राजाने युद्धाचं चॅलेंज केलं. तुम्ही कसले राजे? केव्हा झाला राजे? या जावळी प्रांताचे खरे तर राजे आम्हीच आहोत. याला जावळी तर जाळ गवळी. उद्या यायचं असेल तर तुम्ही आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज आहे. आपल्या राजाने एकशे पंचेचाळीस निवडक सरदार निवडले, जावळीच्या खोऱ्यात पाठवले. चंद्रराव मोऱ्याचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे, सूर्याजी काकडे यांच्या हस्ते मारला गेला. मोऱ्यांना वाटलं की आता आपला वध होणार. पंधरा मे सोळाशे छप्पन ला मोऱ्याने जावळी सोडली आणि रायरीच्या पायथ्याशी आले.
राजांचा एक नियम होता, जो कोणी शरण येत होता त्याला राजे कधी मरण देत नव्हते. पंधरा मे सोळाशे छप्पन ला राजाने या रायरीला पाहिलं, या रायरीने राजांना पाहिलं आणि ज्यावेळेस राजे या रायरीला पाहतात ही रायरी राजांना पाहते, त्यावेळेस राजे पंधरा मे सोळाशे छप्पन ला या रायरीचं नामकरण रायगडमध्ये करतात. आणि ज्यावेळेस राजाने या रायगडाला पाहिलं, या रायगडाने राजाला पाहिलं, त्यावेळेस राजे या रायगडाला पाहून राजांच्या तोंडून एक गोड उद्गार पडतो. तो उद्गार असा होता, राजे नक्कीच म्हटले असेल या रायगडाला पाहून की पंत, राजांसोबत मोरपंत पिंगळे होते, या पंतांना राजे म्हटले की पंत, आपण जी रायरी रायरी म्हणत होतात तर हीच का ती रायरी? होय राजे, जी आम्ही रायरी म्हणत होतो ती हीच ती रायरी. राजे या रायरीला पाहून नक्कीच म्हटले पंतांना, पंत राजा खासा जावणी पाहता गड बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे गाव दीडगा उंच, प्रजन्य काळी कड्यावर गवत सुद्धा उगवत नाही, धोंडा तासी वेकच आहे, दौलताबाद धजगुणे उंच. आईस देखुणी राजे संकृष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे राजधानी. राजाने याला.